मस्त लागतं म्हणजे गरमागरम वाफाळता भात घ्यायचा, सोबत गरमागरम अळू, मस्त लागतं खायला.
अगदी चवच भारी.
म्हणजे मी सांगते, मला नाही सुरुवातीला अळू आवडायचं नाही खायला, तितकंसं आवडत नव्हतं.
पण एक दिवस मी हे तिला वाटणाचं आलू करून घातलं ना, तिथपासून खायला लागली.
होय.
ही माझ्या बाबांची रेसिपी आहे. जेव्हा आमची वडापावची गाडी होती तर बाबाने मला ही रेसिपी शिकवलेली आहे. तुम्ही पण ही भजी करून बघा, एक नंबर रेसिपी.
गरमागरम अळूचं फतफतं आणि गोल भजी या जेवायला. नमस्कार.
नमस्कार.
आज मी तुम्हाला अळूचं फतफतं करून दाखवणार आहे आमच्या कोकणी पद्धतीने आणि घरगुती साहित्यात हिरव्या वाटणाचं मी तुम्हाला आज अळूचं फतफतं करून दाखवणार आहे.
आणि आळू बरोबर आमटीची देखील गरज नाही. सोबत मी तोंडी लावायला मस्तपैकी अशी साधी सोपी गोल भजी करून दाखवतो तुम्हाला.
हा, म्हणजे अळू बरोबर कसं दुसऱ्या आमटीची भाजीची गरज नाही, त्या अळू बरोबरच तुम्ही तो भात किंवा भाकरीना असं खाल. असं मी आज तुम्हाला ताट करून दाखवणार आहे अळूचं फतफतं आणि अभि हा, आता कसं श्रावण महिना पण चालू झालेला आहे.
गोल भजी.
अळूवडी, अळूचं फतफदं हे कसं श्रावण महिन्यात हे बनवलंच जातं. तर आपण हे आता अळूचं फतफदं बनवूया. त्यासाठी मी इथे ना अळूची पानं घेतली आहेत बघा. हे बघा, अळूवडीची पानं वेगळी आणि फतफद्यासाठी असतात ना ती पानं वेगळी, हे बघा. आणि कसं ह्या फतफद्याचं अळू आहे ना, त्याचे देठ असे चॉकलेटी रंगाचे असतात. हे बघा, हे अशा देठाचं अळू घ्यायचं आहे. हा, हिरव्या देठाचं घ्यायचं नाही. हिरव्या देठाचं अळू कसं माहिती आहे, जरा खाज असते त्याला, म्हणून आपण अशा देठाचं अळू घ्यायचं. हे बघा, अशी पानं असतात, अशा पानांचं आपण अळू घ्यायचं. आता आपण अळू साफ करून घेऊया. त्याआधी आपल्याला ना हाताला कोकम लावायचं आहे. कोकम लावल्यावर कसं हाताला खाज येत नाही, म्हणून असे दोन कोकम कशी पाण्यात टाकायची आपण आणि ते पाणी हाताला लावायचं. म्हणजे कसं हात काळे पण होत नाही आणि खाज पण हाताला येत नाही. आणि नाहीतर कसं माहिती आहे, अळू कापल्यावर ना हात कसे काळे होतात जरा, मग तसे काळे जास्त असे होत नाही. आणि आता आपण हे अळूचे देठ काढून घेऊया. बाकी कसे मी देठ काढून आणले आहेत, हे बघा घेतलेत आहेत, पण एक दोन आळू असे ठेवलेत आहेत दाखवायला. हे बघा, असं देठ काढून घ्यायचा आणि पानं आपण अशी लाईनीतच लावायची. आताच लावली ना की कापायला पण मग सोपं जातं. अशी जाड्या देठाची बाजू आहे ना, ही बघा अशी घ्यायची, अर्ध्यावर कट करायचं असा आणि असे दोर काढायचे बघा. नाही तर हे बघा असं मध्ये कट करायचं, तोडायचा आणि असे दोर येतात बघा. आणि ही बाजू पण अशी, हे बघा. एकदा साफ करून घेतलं ना मग करायला अगदी सोपं. काय हवे?
होय, पटकन चिरता येतं.
हा,
एक एक जर तुम्ही अळू चिरायला गेला तर लय वेळ लागतो.
हा, साफ करून घ्यायचं, पटकन कापायचं आणि फोडणीला द्यायचं, झालं. काय कठीण नाही बघा.
हे अळू कसं झटपट पण होतं आणि चविष्ट पण होतं. काय हवे?
होय, आणि ह्या श्रावणात कसं करून खावंच अळू, कारण जास्त प्रमाणात उपलब्ध असतं ना.
हा. होय.
अळूच्या वड्या, अळूचे वेगवेगळे पदार्थ करून खावेत.
तुम्हाला दाखवलेले आहेत आम्ही बघा.
होय.
किती पदार्थ अळूवडीचे पण किती दाखवलेले आहेत.
भरपूर सारे दाखवलेत अळूपासनं.
हा. आणि पानं पण आपल्याला कापताना कशी आधी मोठं घ्यायचं आणि मग त्याच्यात छोटी छोटी पानं घ्यायची, म्हणजे कापायला पण बरं मग.
हा.
असं दाखवते तुम्हाला कसं कापायचं, अगदी साध्या सोपी पद्धत. हे बघा, अशी लाईनीत पानं लावून घ्यायची, आधी मोठं घ्यायचं आणि मग नंतर अशी बारीक बारीक पानं अशी घ्यायची. अळू बघा सगळं साफ करून घेतलंय. हे देठ पण सोलून घेतलेत आहेत. हे बघा, देठाना कशी चव असते म्हणून आपण हे देठ घ्यायचे. काय हवे?
हा, देठाला चांगली चव असते.
हा, असं. आणि कापायचं चिरायचं कसं ते पण तुम्हाला दाखवते. अशी 4-4 5-5 अशी आलूची पानं घ्यायची, म्हणजे आपल्या मुठीत बसतील ना एवढी आपण घ्यायची, जास्त पण घ्यायची नाही.
हा,
हा, ही 3-3 4-4 अशी पानं घ्यायची आणि मध्ये आपल्याला हे असे थोडे थोडे देठ ठेवायचे. हे बघा, असे देठ ठेवायचे आणि हे बघा अशी घडी करायची, अशी गोल करायचं. हे बघा अशी, हा रोल करायचा असा घट्ट घट्ट करायचा असा.
म्हणजे रोल करायचा असा.
हे बघा,
म्हणजे पानं पण चिरली जातात, देठ पण चिरला जातं.
हा अशी, आणि मध्ये असे दोन तुकडे करायचे. हे बघा, हे बघा बसलेत ना हातात अशी. हे बघा, आणि चिरायचं. असं बारीक असं चिरून घेतलंय. आणि हे बघा, कोकम लावल्यामुळे कसे हात पण काळे नाही झाले काय काय बे, म्हणून आपण हे कोकम लावून घ्यायचं हाताला.
नाही झालेत बघा.
हे बघा, हिरव्या वाटणातील आलू करण्यासाठी साहित्य बघा. इथे मी हे शेंगदाणे आणि हे पावटे रात्री भिजत घालून हे सकाळी आपल्याला हे बनवायचं आहे. बघा, असे मी हे भिजवून घेतलेत आहेत शेंगदाणे आणि हे पावटे, असे बारीक पावटे घ्यायचे, मस्त असे लागतात पण चांगले मग. आणि कसं तुम्हाला जे कडधान्य आवडतं ना घरात, तुमच्या मुलांना आवडत असेल जे कडधान्य, ते कडधान्य तुम्ही ना हे अळूत टाकायचं, म्हणजे मुलं पण कशी मग आवडीन खातील. आणि त्याच्यासाठी आपल्याला हे हिरवं वाटण करायचं आहे. हे बघा, इथे मी ओलं खोबरं असं खोवलेलं घेतलं आहे. तुम्ही तुकडे करून घेतलात ना तरी पण चालेल. 3 मिरची घेतली आहेत, हे आलं घेतलं आहे, 10-12 पाकळ्या अशा लसणीच्या घेतलेल्या आहे आणि कोथिंबीर. ह्याचं आपल्याला हिरवं वाटण करायचं आहे. आणि फोडणीसाठी आपल्याला इथे मोहरी घेतली आहे, लसूण बारीक चेचून घेतली आहे, हिंग, गरम मसाला, हळद, लाल मसाला, कोकम, गूळ घेतला आहे, तेल, मीठ आणि पाणी. आता आपल्याला अळू आहे ना शिजवून घ्यायचा आहे आणि पावटे पण आणि शेंगदाणे पण असे शिजवून घ्यायचे आहेत. पण अळू आपल्याला वेगळं शिजवायचं आहे आणि शेंगदाणे पावटे पण वेगळे शिजवायचे आहेत. आता अळू मी हे कुकरला असं शिजवून घ्यायचं, गरगरीत असं शिजवून घ्यायचं, 3-4 शिट्या अशा काढायच्या आळूला. काय हवे?
हा, आणि कुकरमध्ये शिजवा तुम्ही, वेळ लागणार नाही.
असं मस्त शिजतं पण.
आणि त्याचबरोबर पावटे आणि शेंगदाणे पण शिजले पण पाहिजेत आणि अख्खे पण राहायला पाहिजे.
अख्खे पण राहायला पाहिजे. हा,
आता काय काय वेळेला बघा पावटे फुटतात.
हा, पावटे फुटायला नाही पाहिजे. 2 शिट्यात कसे पावटे शिजतात चांगले. हे बघा,
तसे शेंगदाणे पण छान शिजवून घ्यायचे.
हा, थोडंसं पाणी टाकायचं आणि कुकर लावायचं हे आणि 3-4 शिट्या करून घ्यायच्या, म्हणजे गरगरीत असं शिजायला पाहिजे. हे बघा, अळू मी हे असं शिजवून घेतलंय. शिजवून आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. आणि पावटे आणि शेंगदाणे पण इथे शिजवून घेतले आहेत. हे बघा, 2 शिट्यात अगदी मस्त पावटा शिजलाय, फुटला पण नाही आहे. हे बघा, असे आपल्याला पावटे शेंगदाणे शिजवून घ्यायचे. तुम्ही एका कुकरला जर लावलात ना, डबे असतील ना, तर एका डब्यात आळू, एका डब्यात शेंगदाणे आणि पावटे टाकला तरी पण चालेल. एकदम असे शिजवून घेतला तरी चालेल. हे आळू आपल्याला कसं मिक्सरला लावून घ्यायचं आहे, म्हणून आपल्याला हे वेगवेगळं शिजवून घ्यायचं. हा, आता आपण हिरवं वाटण करून घेऊया. ही बघा, कोथिंबीर घेतली आहे, मिरची पण आपल्याला अशी तोडून घ्यायची. थोडं पाणी टाकायचं आहे आणि चांगली अशी पेस्ट करून घ्यायची. इथे मी ही पेस्ट करून घेतली आहे बघा. आणि त्याच भांड्यात आपल्याला हे खोबरं पण असं बारीक करून घ्यायचं आहे. असं थोडं पाणी टाकायचं आणि खोबऱ्याची पण अशी बारीक अगदी पेस्ट करून घ्यायची. आणि खोबरं पण इथे हे असं बारीक करून घेतलंय चांगलं. अळू बघा थंड झालाय आणि आता आपल्याला हे अळू आहे ना मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, मिक्सरला आपल्याला ना 1-2 वळशे असे फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे का अळवाची आपल्याला अशी पेस्ट नाही करायची आहे. काय हवे,
त्यातले अळूचे देठ पण दिसायला पाहिजे थोडे हलके असे आणि पानं पण थोडी दिसायला हवी.
हा, म्हणजे तरच चव लागणार आहे. अगदी गरगरीत असं केलात ना, पेस्ट केलात ना, तर एवढी अळवाला कशी चव लागत नाही.
हा,
असं हे बघा, असं अळू आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे देठ बीट अशी जरा दिसायला पाहिजे. आणि असं जरा मिक्सरला लावलात ना की कसं पीठ बीट लावायची गरज नाही, मग मिळून येतं चांगलं. काय हवे?
हा, फतफत छान मिळून येते, एकसंध होतं,
म्हणजे पाणी वेगळं अळू वेगळं असं होत नाही.
होत नाही
असं. आणि मिक्सरचं भांडं वगैरे असं धुवून घ्यायचं आणि त्याच्यातच आता आपल्याला हे पावटे आणि शेंगदाणे ओतायचे आहेत. हे बघा, ही पेस्ट टाकायची आहे आणि हे खोबरं बारीक केलेलं हे बघा.
म्हणून हे याची पेस्ट आणि खोबरं आहे ना आताच टाकायचं, तेलात वगैरे आपल्याला फ्राय करायची काही गरज नाही.
हा, गरज नाही.
म्हणजे आई त्या हिरव्या वाटणाचा जो काही चव लागते ना एकदम भारी लागतं चवीचं.
हा, होय,
एकदम मस्त चवीचं हे फतफद तयार होतं.
हा, चविष्ट अगदी आणि रुचकर पण.
होय.
आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं हे बघा, म्हणजे फोडणी द्यायला बरं मग.
हा.
हे बघा, हे बघा तयार आहे. आता आपण फोडणी देऊया. कढई तापली आहे बघा. आता आपल्याला ह्याच्यात तेल ओतायचं आहे. तेल तापलं आहे बघा. तेल तापलं ना की आता आपल्याला गॅस पूर्ण कमी करायचा आहे आणि त्याच्यात आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी अशी तडतडली की आता आपल्याला लसूण टाकायचा आहे. लसूण पण आपल्याला असा चांगला चेचून घ्यायचा. अशी थोडी लसूण लाल झाली की आता आपल्याला हिंग टाकायचं आहे. हलवात कसं हिंग टाकायचंच. हळद, गरम मसाला आणि हा लाल मसाला. आणि मसाले बघा असे परतून घ्यायचे. बघा करपलेत काय?
नाही.
अजिबात नाही. म्हणून आपल्याला गॅस पूर्ण कमी करायचा, नाही तर बंद तरी करायचा आहे बघा. आणि आता आपल्याला हे अळू ओतायचं आहे. हे बघा फोडणी बघा कशी मस्त बसली आहे काय हवे.
होय.
अशी खमंग आपल्याला फोडणी बसायला पाहिजे. हा, हा लागते.
अशी चरकन बसली ना चव पण चांगली लागते.
आणि आता आपल्याला ह्याच्यात थोडं पाणी टाकायचं आहे बघा. आणि चवीपुरतं आता मीठ टाकायचं आहे. मीठ बाकी बरोबर टाका हा. आणि ह्याच्यात 2-3 असे कोकम टाकायचे आहेत. कसं अळू कसं जास्त आहे ना, म्हणून मी ह्याच्यात ही 3 असे कोकम घेतलेत आहेत. हे बघा कोकम टाकायचं. कोकम हे अळूत ना टाकायचंच हा. आणि थोडंसं गूळ टाकायचं आहे बघा, गुळाचा खडा थोडा टाकायचा. आणि परत एकदा असं मिक्स करून घ्यायचं चांगलं. आणि आता आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि हे अळू आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं. कड आलाय बघा, मस्त असा कड आलेला आहे. परत आपल्याला हे अळू असं ढवळून घ्यायचं. सुगंध पण अगदी पेस्टचा पण भारी येतोय काय हवे.
मस्त येतोय.
होय. आणि गॅस आपल्याला पूर्ण कमी करायचा आहे आणि 10 मिनिटं आपल्याला ना हे अळू आपल्याला चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे हा, हे बघा गरमागरम अळू तयार आहे बघा.
या मसाल्यांची चव उतरायला पाहिजे.
अळू कसं हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं हे बघा, आणि मग खायला घ्यायचं काय हवे.
हा.
कसं झालंय बघा मस्त असं.
सुगंध इतका भारी येतोय ना.
पेस्ट मुले बाबे.
होय.
ओल्या वाटणाचं.
आणि त्या अळूचा पण स्वाद, सुगंध मस्त येतोय.
हा, अगदी गरगरीत झालंय काय अबे?
होय, गरगरीत झालंय. मी तुम्हाला बघून समजत असेल ना, पाणी वेगळं, अळू वेगळं असं नाही झालंय.
असं झालं नाही, पानचट असं झालेलं नाही बघा.
नाहीये, हा.
मस्त असं गरगरीत झालंय.
म्हणजे त्या अळूचा स्वाद आणि सुगंध मस्त येतोय.
हा.
आणि आई हिरवा वाटणाचा.
हा, हिरव्या वाटणामुळे चव.
होय.
असं. हे ओल्या वाटणाचं मी तुम्हाला करून दाखवलंय आणि भाजक्या वाटणाचं पण तुम्हाला मी करून दाखवलेलं आहे. ते अळू सुद्धा तुम्ही नक्की बनवा, ते सुद्धा चांगलं लागतं काय अबे?
मस्त लागतं. मी ते ना पावटे भाजून आईने तुम्हाला बनवून दाखवलेलं आहे.
ते पण दाखवलंय बघा, पावटे भाजून, म्हणजे भाजून पावट्याची चवच वेगळी लागते ती.
होय, मस्त लागते.
हा, ती अगदी पारंपरिक पद्धत, माझ्या आईची पद्धत आहे ती पावटे भाजून आळू करायची.
होय.
ती पण तुम्हाला मी दाखवली आहे, तसं पण तुम्ही करून बघा नक्की. इतपत असं अळू ठेवायचं पातळ जरा असं, म्हणजे एकदम घट्ट भाजीसारखं नाही करायचं, असं ठेवायचं म्हणजे कसं भाकरी बरोबर आणि भाताबरोबर पण आपण खाऊ शकतो.
मस्त लागतं. म्हणजे गरमागरम वाफाळता भात घ्यायचा, सोबत गरमागरम अळू, मस्त लागतं खायला.
अगदी चवच भारी.
म्हणजे मी सांगते, मला नाही सुरुवातीला अळू आवडायचं नाही खायला, तितकंसं आवडत नव्हतं.
पण एक दिवस मी हे तिला वाटणाचं आलू करून घातलं ना, तिथपासून खायला लागली.
होय, मला भात आणि अळू भरपूर आवडतं खायला.
होय. आता तुम्हाला अभि आमचा भजी करून दाखवणार आहे, गोल भजी करून. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला एक गरम गरम भाकरी टाकते आणि गरम गरम भात आणि जेवायला वाढते. मस्त असा बेत.
बेसन, कांदा घेतलाय बारीक कापून, कोथिंबीर बारीक कापली आहे, मिरची पण बारीक कापून घ्यायची आपण, गरम मसाला, हळद आणि लाल मसाला, तेल, मीठ, पाणी. कांदा घ्यायचा. आपल्याला ह्या भजीसाठी, गोल भजीसाठी कांदा हा चौकोनी कापून घ्यायचा. आपण घरात भाजी बनवतो ना रोजची रेग्युलर, तसा हा कांदा कापून घ्यायचा चौकोनी. कोथिंबीर टाकायची, कोथिंबीर जरा जास्त घ्या, चव एक नंबर लागते. लाल मसाला, गरम मसाला जास्त घ्यायचा आपल्याला, हे आठवणी लक्षात ठेवा, चव चांगली लागते भजीला. आणि हळद, मिरची टाकतो, ती पण बारीक करून टाकायची, चवीनुसार मीठ. आता काय करायचंय आपल्याला, हे सगळं असं अलगद हाताने सगळं असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कांद्याला जे जे आपण सगळं सामान टाकलेलं आहे ते लागलं पाहिजे. हे बघा, सगळं असं चांगलं मिक्स झालंय. थोडं थोडं अगदी बेसन टाकायचं, म्हणजे कसं कांद्याला कसं लागलं पाहिजे बेसन.
हा.
दाखवतो तुम्हाला बरोबर मी आता. आणि थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित हे मिश्रण तयार करून घ्यायचं.
हे बघा, गोळा होत नाही ना, हे बघा, हे बघा, गोळा होत नाही. थोडंसं अजून बेसन लागणार आहे, ते मी घेतो. थोडीशी बाहेरून कुरकुरीत आणि आतमधून एकदम जरा नरम, सॉफ्ट, खायला मस्त लागते गोल भजी.
होय.
हे बघा, आपलं हे मिश्रण व्यवस्थित तयार आहे. हे बघा, व्यवस्थित गोळा पण होतोय. आता आपल्याला ह्याच्यात थोडासा सोडा खार टाकायचा आहे. हा बघा, सोडा खार टाकलेला आहे ह्याच्यामध्ये. पटकन असं चांगलं मिक्स करून घेऊया. तेल पण आपलं तापलेलं आहे. तेल तापलंय, भजी सोडायला घेऊया. छोटे छोटे गोळे सोडायचे. हे बघा, छोटे छोटे गोळे सोडायचे, म्हणजे भाजते पण मस्त आणि खायला पण एक नंबर. आता खरपूस रंगावरती चांगली अशी भाजून घ्यायची भजी. बघा कशी खरपूस रंगावरती भाजली आहे भजी आपली. ही माझ्या बाबांची रेसिपी आहे. जेव्हा आमची वडापावची गाडी होती तर बाबाने मला ही रेसिपी शिकवलेली आहे. तुम्ही पण ही भजी करून बघा, एक नंबर रेसिपी.
होय, बाबांच्या हातची भजी खूप सुंदर लागायची.
होय होय.
मस्त व्हायची चवीला आणि दादा पण एकदम भारी बनवतो.
गरमागरम अळूचं फतफतं आणि गोल भजी या जेवायला. कसा वाटला आजचा बेत कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असंच्या असं हे ताट ना तुम्ही नक्की करून बघा.
आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.